को लेके ज्यादा समझदारी है, ज्यादा अवेयरनेस है।
हाँ, शायद हो सकता है.
तो आप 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 कुछ अपील करेंगे, क्योंकि अभी पूरा दिन बाकी है वोट के लिए?
नहीं, मैंने तो अपील किया, आज का दिन जो है इम्पोर्टेंट दिन है, आप प्लीज़ जाके वोट कीजिए, ये आपका राइट है और you can make a big difference.
Vilasrao Deshmukh चूंकि काफी पॉपुलर लीडर महाराष्ट्र के हैं, सी एम भी रहे, उनके दो दो पुत्र, दोनों दोनों बेटे चुनाव मैदान में हैं। अगर महाविकास आघाड़ी को बहुमत मिलता है तो आप चाहेंगे आपके घर से सी एम बनने का मौका मिले?
वो अभी अभी तो हम लोग वोटिंग के हिसाब से रखेंगे. ऑफ कोर्स मुझे बहुत खुश हो, I'll be very very happy, लेकिन अभी के लिए हम लोग वोटिंग करके खुश हो जाए.
तो what's your prediction about the election result?
I have no prediction right now.
No prediction.
May the best party win. Thank you.
Mumbai Mumbai में भी कलाकार।
Thank you.
Riteish Deshmukh आणि genelia deshmukh यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर लोकांना सुद्धा मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. माझे दोन्ही बंधू निवडून येतील आणि मविआचं सरकार स्थापन होईल हा विश्वास व्यक्त केलेला आहे रितेश देशमुख यांनी. आणि देशमुख घराण्यातील कोणी कोणी मतदान केलं आतापर्यंत ते पाहतोय. धीरज देशमुख, अमित देशमुख, वैशाली देशमुख आणि दीपशिखा देशमुख यांनी मतदानाचा हक्क हा बजावलेला आहे. त्या पाठोपाठ रितेश देशमुख आणि genelia deshmukh यांनी सुद्धा मतदान केलंय. कोणकोणत्या नेत्यांनी मतदान केलं बघूयात. मोहन भागवत अगदी सकाळी सात वाजताच मतदान केंद्रावर दाखल झालेले होते. अजित पवार यांनी बारामतीमध्ये मतदान केलंय. आशिष शेलार यांनी मुंबईमध्ये मतदान केलेलं आहे. अमित देशमुख यांनी लातूरात मतदान केलं. सी पी राधाकृष्णन यांनी मतदान केलेलं आहे. राज्यपालांनी मतदान केलेलं आहे. इम्तियाज जलील यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क हा बजावलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सकाळी नऊ वाजेपर्यंत सहा पूर्णांक नऊ टक्के मतदानाची नोंद झालेली आहे आणि हा आकडा वाढवण्यासाठी तर मतदान प्रक्रिया संथ गतीने होत असल्यामुळे नागरिकांचा खोळंबा होतोय आणि या सगळ्या संदर्भात मतदारांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.